नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Lakhandur प्रशासकीय इमारतीला सर्वोत्कृष्ट इमारत पुरस्कारासाठी नामांकन. सरकारी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने दरवर्षी राज्यातील उत्कृष्ट रस्ते, पूल आणि इमारतींच्या बांधकामासाठी पुरस्कार जाहीर करण्यात येतो. त्यानुसार 2024-25 या वर्षासाठी सर्वोत्कृष्ट इमारत पुरस्कारासाठी Lakhandur येथील प्रशासकीय इमारतीचे नामांकन करण्यात आले. ही माहिती Lakhandur येथील सार्वजनिक बांधकाम विभागाने दिली आहे. प्राप्त माहितीनुसार 2018मध्ये राज्य सरकारने Lakhandur येथे 22,66,94,000 रुपयांच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या बांधकामास मंजुरी दिली होती. 2 वर्षानंतर 2020मध्ये या इमारतीच्या बांधकामाला सुरुवात झाली आहे. विविध आधुनिक आणि पर्यावरणपूरक सुविधांचा समावेश असलेले हे बांधकाम पूर्ण करून विभागीय स्तरावर त्याची विशेष दखल घेतली जात आहे. या इमारतीत प्रशासकीय कार्यालयासाठी आवश्यक असलेल्या अनेक सुविधांचा समावेश करण्यात आला आहे. यामध्ये तहसील कार्यालय, उपकोषागार, भूमी अभिलेख कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय आणि लोक अदालत यांसाठी भूस्तरीय सुविधा, तर पहिल्या मजल्यावर तहसील कृषी कार्यालय, वनपरिक्षेत्र कार्यालय, उपनिबंधक कार्यालय, ऑडिटोरियम, कॉन्फरन्स रूम आणि VIP room यांचा समावेश आहे. मलनिस्सारण व्यवस्था अंतर्गत रस्ते, रेनवॉटर हार्वेस्टिंग, सुरक्षा भिंत व गेट, सोलर पॉवर सिस्टम, furniture, अग्निप्रतिबंधक सुविधा, पार्किंग, इमारत, हरित इमारत असे अनेक आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या संपूर्ण प्रकल्पावर प्रत्यक्षात 13,26,27,000 रुपयांचा निधी खर्च करण्यात असल्याची माहिती विभागाकडून मिळाली आहे. Lakhandur येथील या प्रशासकीय इमारतीच्या आधुनिक आणि पर्यावरणपूरक सुविधांमुळे विभागीय स्तरावर तिचे कौतुक होत असून सर्वोत्कृष्ट इमारत पुरस्कारासाठी यांचे नामांकन करण्यात आले आहे.